राज्यव्यापी रिक्षा टॅक्सी संपाच्या पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्रात जनजागृती दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. इचलकरंजीत आज झालेल्या भव्य सभेत Auto Taxi Transport Federation of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबा कांबळे यांनी चालक मालकांना 9 ऑक्टोबरचा बंद यशस्वी करण्याचे आवाहन केले. डॉक्टर कांबळे यांच्या इचलकरंजी आगमनावेळी शहरातील रिक्षा, टॅक्सी, टेम्पो चालकांनी ढोल ताशांच्या गजरात स्वागत करत रॅली काढली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅली श्री आवाडे जनसंपर्क कार्यालयापर्यंत पोहोचली. डॉक्टर बाबा कांबळे यांनी बेकायदेशीर बाईक टॅक्सीमुळे आमचा रोजगार हिसकावला जात आहे. ओला, उबेरसारख्या कंपन्या चालकांची पिळवणूक करत आहेत. सरकारचे आश्वासन फोल ठरले. आता रस्त्यावर उतरून आपली ताकद दाखवायची वेळ आली आहे. सभेत डॉक्टर कांबळे यांनी पाच प्रमुख मागण्या मांडल्या. रिक्षा व्यवसायातील मुक्त परवाना पद्धत रद्द करणे, बेकायदेशीर बाईक टॅक्सी बंद करणे, चालकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करणे, सीएनजी टेस्टिंग फी 500 रुपयेवर आणणे आणि ॲप आधारित कंपन्यांचे दर शासनाने निश्चित करणे. या सभेला डॉक्टर राजीव मिश्रा, निवास येरोपोटो, रामभाऊ पाटील, संजय येलाज आणि अनेक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल बमन्नावर यांनी केले, तर आभार मल्लिकार्जुन बिल्लूर यांनी मानले. 9 ऑक्टोबरच्या राज्यव्यापी बंदाद्वारे वाहतूकदारांनी सरकारसमोर आपली ताकद दाखवण्याची तयारी पूर्ण केली आहे.